सगळ्या पक्षांची, सगळ्या आमदारांची, सगळ्या खासदारांची जरी भूमिका असेल तरी पण हा लढा आम्हाला एक एक वर्ष का लढावा लागतोय? मग हा लढा तर आम्ही कुठपर्यंत लढायचा? बरं, संयम तर आम्ही कुठपर्यंत ठेवणार?
या भाजपची दुटप्पी भूमिका वाटते. एक भूमिका म्हणजे राणादादा असेल, आमच्या राजभाऊ राऊत असतील, यांना मध्यस्थी करायला अंतरवालीला पाठवलं जातं आणि एकीकडं मुंबईमध्ये तो नारायण राणे असेल, दरेकर असेल, त्यांना दादावर आरोप केले जातात. तर हे दुटप्पी भूमिका तुम्ही कधी थांबवणार?
मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातलं वातावरण हे दिवसेंदिवस तापत चाललेलं असताना आता ठिकठिकाणी मराठा आंदोलकांनी आमदार आणि खासदारांना मराठा आरक्षणाबद्दल जाब विचारायला सुरुवात केली आहे. भाजपाचे माजी खासदार आणि मराठवाड्यातले भाजपाचे प्रमुख नेते raosaheb danve यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातलाय. यावेळेला मराठा आरक्षणासंदर्भात त्यांना रोखठोक विचारणा मराठा आंदोलकांकडून करण्यात आली.
एकच म्हणतोय की आमची तुमच्यासोबत भूमिका आहे, तुमचं जे म्हणणं आहे तीच आमचं म्हणणं आहे, तुम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे. सगळ्या पक्षांची, सगळ्या आमदारांची, सगळ्या खासदारांची जरी भूमिका असेल तरी पण हा लढा आम्हाला एक एक वर्ष का लढावा लागतोय? गरजवंतांचं नुकसान होतंय, गरजवंत बॅकफुटलाच राहतोय, तो एज बार होतोय, तर आरक्षण मिळत नाही. 31-32 वय झाले की तो आउट होतो त्या ह्याच्यातून, एज बार झाले की ओपनमधून तो आउट होतो आणि तो आज सध्याच्या कंडिशनला 400-500 रुपयाच्या ह्याच्यावरती रोजानं जातोय. मग हा लढा तर आम्ही कुठपर्यंत लढायचा? बरं, संयम तर आम्ही कुठपर्यंत ठेवणार? आज आमची भूमिका संयमाची आहे, उद्या पण संयमाचीच राहील, पण ठेवणार तर कुठपर्यंत संयम?
नाही, आता असं आहे की कोणतंही आंदोलन जे असतं त्याला का टोकापर्यंत गेल्याच्या बाद संयम सोडतो. माझं मत आहे तरी पण आता आपल्यासारख्या सुशिक्षित समजदार लोकांनी संयम सोडू नये. संघर्ष हा तुम्ही केल्यामुळेच आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. कदाचित तुमच्यासारखे तरुण जर या आंदोलनात उतरले नसते, असे काही आंदोलन अगोदर झाले नाही असं नाही आहे, आंदोलन अगोदरही झाले, पण तुमच्यासारख्या लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग झाल्यामुळं हा किमान या आंदोलन जोर तरी धरलेला आहे. आज समजा जसं माझ्याकडे आले, कालही काही इथं नेते आले होते, तुमच्या राष्ट्रभावना त्यांच्यापुढे सुद्धा तुम्ही मांडल्या, सगळ्या राजकीय पक्षापुढे मांडतात. आणि आम्ही ज्या ज्या जिल्ह्यात जातो त्या त्या जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटी घेतो, टाळत नाही, सगळ्यांची भेटी घेतो.
दादा, एक प्रश्न होता.
भाजपाची आणि raosaheb danve यांची स्वतःची मराठा आरक्षणावर काय भूमिका आहे अशी स्पष्ट विचारणा मराठा आंदोलकांनी यावेळेला केली.
मला जर हैदराबाद ग्रॅज्युएटला मान्यता भेटली तर अख्खा मराठवाडा कुणबी म्हणून होतोय, तर तुम्हाला ते हैदराबाद ग्रॅज्युएटला किंवा मुंबई ग्रॅज्युएट असेल किंवा सातारा ग्रॅज्युएट असेल, ह्यांना तुमची ते मान्य करावं आणि सरसकट ओबीसी आरक्षण भेटावं, ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, आमचं तुमच्या मताशी आम्ही सहमतच आहे ना.
मग देत पण नाही.
याला अरे बाबा, याला विरोध नाही.
दोन्ही बाजू चालतात मग अशा कशा?
तुम्ही
तुम्ही त्या नारायण राणेसारखी भूमिका झाली, त्यामुळे तिकडून बोलायचं नाही, इकडून समोर.
2005ला एक अशाच प्रकारचा एक GR निघालेला आहे, वाणी आणि लिंगायत एक धरलेला
प्रश्न विचारताना मी काही तुम्हाला काही वेगळं नाही सांगू, तुमच्याच मताशी मी सहमत होऊ राहिलो. हा, चल सांगा, तुमचं सांगा.
2005ला असाच एक GR आहे, वाणी आणि लिंगायत एक धरला, मग मराठा आणि कुणबी एक का धरू नये?
कारण त्याला पुरावे आहेत आपल्याकडे.
असं आहे,
हैदराबाद गॅजेटमध्ये 38% आपण कुणबी आहेत.
हा विषय जो आहे ना, हा अभ्यासकाचा विषय आहे. मला असं वाटतं की समाजातल्या ज्या काही आपल्या मागण्या आहेत, त्याचा मागण्या आपल्या समाजामध्ये जे काही लोक आहेत त्यांनी पुरेपूर त्याचा अभ्यास केलेला आहे. माझ्या मते द्यायला पाहिजे. या मागण्या चुकीच्या नाही आहेत. पूर्वी आपण ओबीसी होतो हे निजाम काळात, आता आपण या देशाला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला, आपल्याला नाही मिळालं. आपल्याला मिळालं 17 सप्टेंबर 1948ला, एक वर्ष 2 वर्षानंतर.
48 13 महिने.
हा दप्तरी घोळ आहे, खरं म्हणजे याला स्वीकारलं पाहिजे. हा दप्तरी घोळ आहे. आणि तुम्ही जर कधी मागचे काढलं रेकॉर्ड तर मी स्वतः ही भूमिका मांडलेली आहे.
याशिवाय भाजपच्या काही नेत्यांकडनं manoj jarange patil यांना लक्ष्य करण्यात येतंय. manoj jarange पाटलांवर वारंवार टीका करण्यात येते. या नेत्यांना समज देण्याचा इशाराही raosaheb danve यांना मराठा आंदोलकांकडनं यावेळेला देण्यात आला.
ह्याच्यात भाजपची दुटप्पी भूमिका वाटते. एक भूमिका म्हणजे राणादादा असेल, आमचं राजभाऊ राऊत असतील, यांना मध्यस्थी करायला अंतरवालीला पाठवलं जातं आणि एकीकडं मुंबईमध्ये तो नारायण राणे असेल, दरेकर असेल, त्यांना दादावर आरोप केले जातात. तर हे दुटप्पी भूमिका तुम्ही कधी थांबवणार?
समाज भाऊ काम करतो. नाही नाही,
नाही, माझं असं मत आहे की आता त्यांनी समाजाचा प्रश्न घेतलेला आहे, तो काही राजकारण नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्यावर अशा प्रकारची भूमिका घेऊ नये. संयमानं शांततेनं त्यांच्याशी चर्चा करणं.
दादा, आमची एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही ज्येष्ठ बीजेपीचे नेते आहात, तर तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की दरेकर असतील, लाड असतील <clears throat> किंवा नारायण राणे असतील, तुम्ही यांना मार्गदर्शन करू शकता. त्यांनी मराठ्यांचे म्हणजे अक्षरशः मानसिक संतुलन किती राहील, किती बिघडवायचा हे त्यांचे प्रयत्न करत आहेत ते. तर त्यांना तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही त्यांची कानउघडणी करावी आणि इथून पुढे मराठा समाजाच्या नादी लागू नका म्हणावं, कारण 6 कोटी मराठा समाज दादाच्या पाठीमागे उभा आहे.
आंदोलक म्हणून आम्ही त्यांना मागणी करणं काम आहे, पण सत्ताधाऱ्यांना असं बोलणं योग्य नाही.
माझं मत आहे, मी तुमच्या मताशी 100% सहमत आहे. तुम्ही केलेली सूचना मला मान्य आहे. मी जेव्हा जाईन तेव्हा त्यांना बसवेन की बाबा,
आणि सर, तुम्ही जे म्हणला
एक मिनिट संपू द्या आधी, होऊ द्या, मग बोला तुम्ही. नाही, बोला तुम्ही.
बोला बोला.
या गोष्टीला आपण राजकीय रंग देऊ नये.
raosaheb danve आणि मराठा आंदोलक यांच्यात नेमकी काय चर्चा झाली, ते समोरासमोर आले तेव्हा त्यांच्यात नेमके काय सवाल जवाब झाले, तुम्हीच ऐका.
टिकलं नाही. आता बिहारमध्ये 50%च्या वरचं आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकलं का ते? तिथं तर आपली बीजेपीची सत्ता होती. आणि तुम्ही जे आता म्हणता की बाबा विरोधकांनी आरक्षण घालवलं, पण त्यामुळं 50%च्या आतल्या आरक्षणाला आपला पाठिंबा आहे का वरच्या आरक्षणाला, हे पण आपण जाहीर करा ओबीसी म्हणून.
असं आहे, ऐका, माझं काय मत आहे, मी जाहीर करणारा अधिकृत माणूस नाही आहे, पण हां हे
आपल्या पक्षाची काहीतरी भूमिका असेल.
आता आपल्या पक्षाचे आमदार पण इथे उपस्थित आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी.
ठीक आहे. नाही, माझं आता मला पूर्ण बोलू द्या ना.
मी त्याच्या विरोधात नाहीच आहे. 1982ला अण्णासाहेब पाटलांनी जेव्हा लढा सुरू केला तेव्हा मी काही आमदार खासदार नव्हतो. त्या लढ्यात मी आहे. माझ्या डोक्यात 13 टाके पडलेले आहेत. मराठवाडा विकासाचं जे आंदोलन झालं होतं, मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळालंच पाहिजे आणि मराठवाड्याची ब्रॉडगेज लाईन झालीच पाहिजे, अशा ज्या काही मागण्या होत्या त्या टायमाला अण्णासाहेब पाटलाच्या मोर्चात मी होतो मुंबईला, नाही असं नाही आहे. पण आता कसं आहे, पॉलिटिकली मी राजकारणात असल्यामुळं कदाचित तुम्हाला माझं बोलणं पटणारही नाही, पण आता या गोष्टीशी मी तुमच्या 100% सहमत आहे की आरक्षण मराठा समाजाला.
साहेब, अजून एक मुद्दा.
आता तुम्ही.